Halad rusali kunku hasal मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे बाळजाबाईंना समजतं की कृष्णा जी आहे ती दोषी आहे, कारण ती मुळात दोषी नसतेच. दुष्यंत जो आहे तो तिची बाजू घेतो ती आणि सगळ्यांसमोर म्हणतो की ती अजिबातच दोषी नाही आहे, तिने खरंच मंदिराचे दागिने जे आहेत ते चोरी केलेले नाही आहेत. त्यासोबतच इकडे जो जयकांत असतो तो तर म्हणतो, पण आमच्याकडे इतके सारे पुरावे आहेत, गावकरी आलेत, त्यांनी सगळ्यांना इतके पुरावे दिलेत आणि त्याच्यावरती आपण विश्वास ठेवायचा नाही, हे म्हणजे चुकीचं आहे ना. आणि त्यासोबतच गावचे सगळे मंडळी इकडे तिच्या विरोधात पुरावे द्यायला आलेत, म्हणजे हे सगळे खोटारडे आहेत का? तेव्हा दुष्यंत म्हणतो की ह्यांच्यापैकी दिलेले एकही पुरावा हा अजिबातच खरा नाही आहे, सगळे पुरावे जे आहेत ते खोटे आहेत. मुळात हा तिचा जो मानलेला भाऊ आहे ह्याने पण तिला नीट पाहिलेलं नाही आहे, त्याला तुम्ही नीट विचारा की ह्यानी त्याचा चेहरा पाहिला आहे का? तेव्हा तो म्हणतो की नाही, मी फक्त एक लाल साडी घातलेली आणि कृष्णासारखी मागून दिसलेली बाई पाहिली, मी मुळात तिचा चेहरा पाहिलाच नाही. आणि ह्याच्यावरतीच दुष्यंत हा सगळ्यांना म्हणतो की हा बघा, ह्यानी मुळात तिचा चेहराच पाहिला नाही तर ह्याच्यावरून हा कसा सांगू शकतो की खरं तर कृष्णानेच ही मंदिराच्या दागिन्यातली चोरी केलेली आहे. तेव्हा तो सगळ्यांना सांगत असतो की मी कृष्णाला धावत पाहिलं होतं म्हणूनच मी सुद्धा तिच्या मागे गेलो होतो. तर इकडे जे थोरले सरकार जे असतात ते तर म्हणत असतात, मला तर नाही वाटत की कृष्णाने असं काही केलं. दुष्यंत पण हा सगळ्यांना समजायचा प्रयत्न करत असतो की तुम्ही आजपर्यंत ज्या कृष्णाची बाजू घेत होता, ज्या कृष्णासाठी एवढ्या भांडत होता, बाळजाबाईंसोबत सुद्धा तुम्ही भांडत होता, आज त्याच कृष्णावर तुम्ही एवढे घाणेरडे आळ करताय, ह्याच्यावरती तुम्हाला काही लाज वाटत नाही का? तेव्हा दुष्यंत हा सगळ्यांना एकच गोष्ट म्हणतो की तुम्हाला तिच्यावरती विश्वास नसेल तरीसुद्धा मला तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. मला तरी नाही वाटत की कृष्णाने मंदिरामध्ये दागिन्यांची चोरी केली आहे. ते बाळजाबाई ही तर सगळ्यांचं बोलणं जे आहे ते फक्त ऐकत असते, कारण की हा सगळा जो डाव असतो हा तिनेच रचलेला असतो. तिला फक्त एकच असतं की तिला कृष्णाला ही तिच्या घरामध्ये नांदवायची नसते, तिला काहीही करून कृष्णाला ती घराबाहेर काढायचं असतं, मुळात तिला दुष्यंतच्या आयुष्यातून बाहेर काढायचं असतं. इतक्यातच तिथे उभी असलेली मैनावती ही म्हणते की दुष्यंत, तुझा या सगळ्यावरती विश्वास नसेल पण माझ्यावरती एक ठोस पुरावा आहे ज्याच्यावरती तुला विश्वास ठेवावाच लागेल. त्याच्यावरती मैनावती जी आहे ती तिच्याकडे असलेलं फोनमधलं जे फुटेज आहे ते बाळजाबाईंना त्यासोबतच दुष्यंतला पण दाखवायला सांगते. पण त्याच्या आधीच ती म्हणते की हा जो पुरावा आहे हा तू मान्य कर किंवा नको करू, पण ह्याच्यावरून एक मात्र नक्कीच कळणार आहे की मंदिरातले जे दागिने आहेत ते कोणी चोरलेत, ते फक्त आणि फक्त कृष्णाने चोरलेत, कारण की तिच्यामध्ये ती साफ कळतं त्याच्यामध्ये ती की काय म्हणते. तेव्हा जी मैनावती आहे ती सगळ्यांना तो जो व्हिडिओ असतो ज्याच्यामध्ये कृष्णा ही तिच्या आईशी बोलत असते आणि सांगत असते की 1 लाख रुपये मी कुठून आणू, आणि ते सगळं जे बोलणं आहे ते सगळे गावकरी त्यासोबतच बाळजाबाईसुद्धा ऐकतात की नेमकं ह्या 1 लाख रुपयाची नेमकी भानगड तर ती काय आहे. तेव्हा ते जे थोरले सरकार असतात ते नीट ऐकत असतात, त्यांना माहिती असतं की ही भानगड काय असते ते. बाळजाबाईंना पण सुद्धा माहिती असतं, पण बाळजाबाई काहीच रिॲक्ट करत नाही. तेव्हा सगळेजण म्हणतात की आता ह्याच्यावरती काय बोलणार तुम्ही दुष्यंत सरकार, ह्याच्यावरती नेमकं बोलणं तरी काय आहे. तेव्हा कृष्ण ही सगळ्यांना सांगते की मला 1 लाख रुपयाची गरज आहे, पण मी असे 1 लाख रुपये अजिबातच घेऊ शकत नाही. इकडे तिची जी आई असते ती म्हणते की नाही, मी कृष्णाकडे जरूर मदत मागितली, पण मला गरज होती म्हणून मी तिच्याकडे मदत मागितली, आणि तिला मदत मागितली म्हणजे ह्याचा अर्थ हा होत नाही ना की तिने जाऊन सरळ जाऊन त्या मंदिराचे दागिने चोरावे म्हणून. थोरले सरकार तर तिच्याकडे पाहतच असतात, कारण मदत ही तिनेच मागितली आणि सगळा आळ जो आहे तो कृष्णावरती आला. खरं तर हे मदत नव्हती, पण ही एक केलेले उपकार होते असं तीच तिला दाखवून देते. इथे दुष्यंत जो असतो तो तर पूर्णपणे हा कृष्णाकडे पाहत असतो, कारण तिला कृष्णावरती खूप जास्त विश्वास असतो. तो तिला सांगत असतो की कृष्णा ही अजिबातच जबाबदार नाही आहे ह्या सगळ्या गोष्टींसाठी. त्या एका व्हिडिओवरून आपण हे ठरवू शकत नाही की कृष्णानी मंदिराचे दागिने हे चोरलेले आहेत. बाळजाबाई तर सरळ नाकारते, तिला असं वाटतं की हे सगळे पुरावे तर मेन पुरावे आहेत, ह्याच्यावरतीच आपण सगळ्या गोष्टींचा ठोस लावू शकतो. तेव्हा बाळजाबाई हे सगळ्यांना सांगते की मी हे बघणार नाही की कृष्ण ही माझी सून आहे, मी सरळ ज्याला त्याला बराबर असा न्याय देणार आहे. तेव्हा जे थोरले सरकार असतात ते त्या बाळजाबाईंकडे पाहत असतात, ते त्यांना बघत असतात आणि त्यांना माहिती असतं की ह्याच्या मागे सगळ्या गोष्टींच्या मागे फक्त आणि फक्त बाळजाबाई आहे. बाळजाबाई ही सगळ्यांना सांगते की जर खरंच ही जी चोरी आहे ती कृष्णाने केली असेल तर मी कृष्णाला माझ्या घरी सून म्हणून नांदवणार नाही, मी सरळ तिला घराच्या बाहेर काढून टाकेल आणि दुष्यंतपासून लांब व्हायला सांगेल. थोरले सरकारांना बाळजाबाईंची ही गोष्ट अजिबातच आवडत नाही. त्यांना माहिती असतं की हे सगळं ह्याच बाईंनी केलं आणि आता हीच बाई ह्या सगळ्या गोष्टीचं उलट बोलतीये. दुष्यंत हा पण सगळ्या गोष्टी ऐकत असतो, त्याला माहिती असतं की कृष्णा ही दोषी नाही आहे. इकडे जी भक्ती आहे ती सगळ्यांना सांगत असते पण कृष्णाने हे सगळं काही केलंच नाही आहे, तुम्ही कृष्णावरती विश्वास ठेवा, कृष्णा असं सगळं करणाऱ्यातली मुलगीच नाही आहे. तेव्हा कृष्णा जी आहे ती सगळ्यांना सांगत असते की माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काहीच केलं नाही आहे, मला जर असंच काहीतरी करायचं असतं तर मी खूप आधीच केलं असतं, कारण की मी फोनवरती माझ्या आईसोबत खूप आधीच बोलले होते. तेव्हा सगळेजण हे चिडलेले असतात आणि सगळेजण हे कृष्णावर चिडलेले असतात, तर दुष्यंत हा पूर्ण गावकऱ्यांवरती चिडलेला असतो. त्याला माहिती असतं की नेमकी गोष्ट ही काय आहे ते. इतक्यातच तिथे उभा असलेला एक गावकरी जो आहे तो कृष्णावरती चप्पल फेकून मारतो, जी की प्रचंड चुकीची गोष्ट असते. बाळजाबाई ते सगळं पाहते. बाळजाबाईला तर मज्जा येते ते सगळं पाहून, पण इथे जी कृष्णा असते तिच्यावरती चप्पल फेकाचा हमला झालेला असतो. तर दुष्यंत जो आहे तो रागाने ती चप्पल झेलतो आणि त्यासोबतच दुष्यंत हा सगळ्या गावकऱ्यांवरती चिडतो, सगळ्यांना म्हणतो की कोण आहे ते आणि हिंमत असेल तर ही जी गोष्ट आहे ती समोर येऊन करा, अशी मागून करू नका. मागून केल्यानंतर असं करणं गरजेचं नाही आहे, माझ्यासमोर येऊन करा, म्हणजे मी तुमच्या सगळ्यांना एकेकाला दाखवतो, असं म्हणून तो सगळ्या गावकऱ्यांवरती चिडतो. तेव्हा दुष्यंत जो आहे तो म्हणतो की तुम्ही एक नंबरचे फक्त आणि फक्त स्वार्थी आहात, तुमच्यावरती कोणावरतीच भरोसा ठेवण्यालायकीचे तुम्ही अजिबातच नाही आहात. ही जी कृष्णा आहे तो तुमच्या प्रत्येकासाठी किती धावते, किती पळते. जर तुमच्या घरामध्ये काय झालं असेल, काय प्रॉब्लेम झाला असेल तर सगळ्यात आधी कृष्णा ही तुमच्या दारात हजर असते. पण तुम्हाला आज तिची बाजू घेण्यासाठी इतकंसुद्धा हे नाही आहे की कृष्णाने हे दागिने घेतलेले नाही आहेत. इथे तर बाळजाबाई हे स्वतःच्याच विचारात रमलेली असते, ज्याच्यामध्ये दुष्यंत हा बाळजाबाईंचाच डायलॉग हे करत असतो की कृष्णा ज्याच्या घरी पण जाईल ती सुखाने नांदवेल आणि त्या सगळ्या घरच्यांना सुखात ठेवेल. या सगळ्या गोष्टी ह्या बाळजाबाईंनीच कृष्णाबद्दल बोललेल्या असतात आणि तीच गोष्ट दुष्यंत हा बाळजाबाईंची सगळ्यांसमोर रिपीट करतो आणि सगळ्यांना सांगतो की कृष्णा ही अतिशय चांगली मुलगी आहे, ती ह्या सगळ्या करण्याच्या आधी खूप वेळा विचार करेन. तेव्हा जे थोरले सरकार असतात ते दुष्यंतचं हे बोलणं ऐकून शांतपणे ऐकत असतात. त्यांना माहिती असतं की बाळजाबाईंचा जो डाव आहे तो अजिबातच चांगला ठरणार नाही, त्याच्यावरती दुष्यंत हा नक्कीच मात करणार आहे. दुष्यंतला हे सुद्धा माहिती असतं की आई जी करते ते खरंच चांगलं आहे आणि गावच्या भल्यासाठी आहे, पण जी कृष्णा आहे ती अजिबातच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकली नाही पाहिजे, कारण कृष्णाने ही सगळी गोष्ट अजिबातच केलेली नव्हती. इतक्यातच जी कृष्णा असते ती तर म्हणते की तुम्ही मला थोडासा वेळ द्या, मी ह्याच्यावरती नेमका काय तोडगा आहे तो काढते आणि ह्याच्यामागे नेमकं कोण आहे ते शोधून काढते, कारण मंदिराच्या दिशेने मी गेली होते पण मंदिरात जाता जाता मी नाही कोणाशी बोलते आणि नाही कोणाला पाहिलं, नाही मी ओळून पाहिलं, कारण की तुम्हीच मला तशी अट घातली होती. तेव्हा दुष्यंत जो आहे तो पण म्हणतो की हिच्यासोबत मी सुद्धा आहे, मी पण हिच्यासोबत शोधून काढेल की नेमकं ती कोण बाई होती जिने मंदिरात जाऊन देवीचे दागिने चोरायची हिंमत केली.
तेव्हा दुष्यंतला हे सुद्धा माहिती असतं की कृष्णा ही दोषी नाही आहे, पण तरीसुद्धा मी तिची बाजू घेणार, कारण की मला खात्री आहे की कृष्णा ही निर्दोषच ठरणार आहे. तेव्हा इकडे जी बाळजाबाई असते ती दुष्यंतचं हे रूप पाहून त्याला शॉक होतो, कारण की तिला अजिबातच असं माहिती नव्हतं की दुष्यंत ही कृष्णाची बाजू घेणार आहे. ते इथे जी कृष्णा आहे ती गावकऱ्यांचं हे रूप पाहून तिला तर खूपच जास्त शॉक बसतो, कारण तिला असं वाटतं की सगळे जे गावकरी आहेत ते खरं तर माझी बाजू घेतील, पण मुळात ते तिची बाजू घेतच नाही. सगळेजण मात्र तिच्या विरोधातच असतात, तिलाच बोलत असतात. पण कृष्णाने जे दागिने चोरलेत ते पण देवीचे दागिने आहेत, ते चोरलेत, त्याच्यावरती आम्ही ठरायचं तर काय ठरवायचं? खरं तर आम्हाला तर असं वाटतंय की कृष्णाच हीच दोषी आहे आणि ह्याच्यावरती बाळजाबाईंनी ह्या आम्हाला न्याय दिलाच पाहिजे, आणि जर हा न्याय नाही दिला तर खरं तर आम्ही काही पण मोठा निर्णय उचलू, असं बोलून ते बाळजाबाईंना म्हणत असतात. बाळजाबाई जी आहे ती सगळ्यांना सांगत असते की तुम्ही कशाला टेन्शन घेताय किंवा कशाला काळजी घेताय, अजिबातच तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करू नका, कारण जर ह्याच्यावरती कृष्णा ही निर्दोष निघाली तर मी तो जो गुन्हेगार आहे त्याला मी नक्कीच शोधून काढेल, हे मी तुम्हाला सांगते. आणि जर ह्याच्यावरती कृष्णा जी आहे ती निर्दोष नाही निघाली तर मी कृष्णाला माझ्या दुष्यंतच्या आयुष्यातून लांब फेकेल आणि त्यासोबतच मी तिला माझ्या घरची सून ही म्हणून अति मान्य करणार नाही, मी तिला तिच्या घरी हकलून देईल, असं म्हणून तिची बहीणसुद्धा शॉक होऊन ऐकत असते. कारण बाळजाबाईचा हा जो निर्णय असतो तो कदाचित गावकऱ्यांसाठी तरी चांगला असतो, पण कृष्णासाठी परत तिच्या बहिणीसाठी अजिबातच योग्य नसतो. कारण तिच्या बहिणीला आणि त्यासोबतच कृष्णाला तिचं जे हे नातं असतं, जे दुष्यंतसोबतचं असतं, ते तिला टिकवून ठेवायचं असतं. तेव्हा जे बाळजाबाई आहे ती तर रागात असते, तिला अजिबातच दुष्यंत जे बोलत असतो ते तिला अजिबातच पटत नसतं. इथे दुष्यंत सगळ्यांना सांगत असतो की मी आहे, मी अजूनही कृष्णाच्याच बाजूने आहे, मी अजिबातच माझी बाजू बदलणार नाही, कारण मला खात्री आहे की कृष्णा अजिबातच ह्या अशा गोष्टी करू शकत नाही. तिथे बाळजाबाई असते त्या सगळ्या गोष्टी ह्या मनाने ऐकत असते आणि त्यासोबतच इकडे जो दुष्यंत आहे तो बाळजाबाईंना सांगत असतो की आई मला मान्य आहे, तू जो काही निर्णय घेशील तो प्रामाणिकपणे आणि गावच्या भल्यासाठी घेशील, पण मला असं वाटतंय की कृष्णाचा पण आपण एकदा विचार करायला हवा. कृष्णाने हे सगळं काही केलंच नाही आहे तर आपण तिच्यावरती हे असे खोटे आळ का टाकायचे. इतक्यातच तिकडे उभा असलेला जो जयकांत आहे तो तर म्हणतो पण इतके सगळे पुरावे आहेत ते तर खोटे नसू शकत, एक तरी असा पुरावा असेल ज्याच्यामध्ये खरंच कृष्णा ही गुन्हेगार असेल.
यातला.
त्या पुराव्यामध्ये आपण ठोसपणे शोधायला हवं की नेमकं विषय तरी काय आहे, नेमकं कृष्णा ही गुन्हेगार आहे की नाही आहे. तरी ते जो दुष्यंत असतो तो म्हणतो की आई मला तुझ्याकडून फक्त एक गोष्ट हवी आहे, ती म्हणजे कृष्णाला वेळ द्यायची आहे, कृष्णाला तिच्या निर्दोष सिद्ध व्हायची वेळ द्यायची. तेव्हा भक्ती पण बोलते की हो बाळजाबाई, तुम्ही हे नक्कीच करू शकता, मला माहिती आहे, कारण की कृष्णा ही गुन्हेगार नाही आहे हे मला दुष्यंत सरकाराला आणि त्यासोबतच थोरल्या सरकारांना पण वाटतं, तुम्हाला पण वाटत असेल, पण तुम्ही गावच्यांच्या पुढे काहीच बोलू शकत नाही. इकडे जी मैनावती असते ती म्हणते की वेळ देऊन तरी काय फायदा आहे, तरीसुद्धा कृष्णा हीच गुन्हेगार निघाली तरीसुद्धा गावच्या समोर न्याय करायला हा उशीर ठरेल. तेव्हा दुष्यंत म्हणतो की एवढ्या वेळाचं काय झालं नाही आणि एवढ्या थोड्याशा 24 तासांमध्ये काय होणार आहे मला बरं सांगा. तेव्हा बाळजाबाई ही विचारात पडते, तिला असं वाटतं की आता ह्याच्यावरती मी काय बोलू ते. तेव्हा जे जयकांत आहे तो तर म्हणतो की अजिबातच हिला वेळ द्यायला नको. तेव्हा अचानकच कृष्णा ही जयकांतसमोर बोलते की मला असं वाटतं की मला वेळ मिळायला हवी, कारण जर मी गुन्हेगार नसेल तर मी त्याच्यामागे काहीच करू शकत नाही. मी गुन्हेगार नाही आहे हे सिद्ध करायचं आहे आणि मला सगळ्या गावकऱ्यांसमोर हे खरं करून दाखवायचं आहे की मंदिराचे जे दागिने आहेत ते मी नाही तर दुसरेच कोणीतरी चोरले आहेत. मला तर असं वाटतं आहे की ती दुसरीच कोणती तरी बाई होती जी माझा पाठलाग करत होती आणि माझा पाठलाग करता करता तिने ते दागिने चोरले आणि सगळ्यांना असं वाटतं आहे की मीच आहे ती, असं म्हणून ती सगळ्यांना सांगत होती. इथे जी कृष्णाची आई असते ती तर कृष्णाला पाहत असते आणि त्यासोबतच दुष्यंतला पण पाहत असते आणि ती तर शॉक झालेली असते, कारण तिला असं वाटतं की दुष्यंत हा अजिबातच कृष्णाची बाजू घेणार नाही, पण दुष्यंत हा कृष्णाची बाजू घेतो. तेव्हा इथे जे थोरले सरकार असतात ते सगळ्यांना सांगतात की जर कृष्णानी जे दागिने चोरले असतील आणि जरी ती निर्दोष आहे हे ती सिद्ध करणार नसेल आणि जेव्हा हे सिद्ध होईल की तीच गुन्हेगार आहे तेव्हा तिच्यावरची जी शिक्षा आहे ती मी भोगेल. हे ऐकून कृष्णाची आई त्यासोबतच गावकरे आणि तिची बहीण हे सगळेजण शॉक होतात. त्यांना असं वाटतं की थोरले सरकार हे खूपच जास्त मोठे मनाचे आहेत, कारण की तिची जी चूक आहे ते ते स्वतःच्या पोटात घेतील आणि स्वतः ते चुकाची शिक्षा घेतील. तेव्हा बाळजाबाई जी आहे ती म्हणते की ठीक आहे चालेल, त्या कृष्णाकडे आता 24 तासाची वेळ आहे, 24 तासामध्ये तिला जे काही सिद्ध करायचं ते ती करू शकते. आणि त्यासोबतच तिची आई म्हणते पण 24 तासामध्ये जर हे नाही झालं तर मात्र बाळजाबाई हे तुला शिक्षा देतील, एवढं मात्र तू लक्षात ठेव. तेव्हा कृष्णा जी आहे ती म्हणते की माझी आई ही असं कसं करू शकते, तिला माझी बाजू घ्यायला पाहिजे तर ती दुसरं कोणाचीच तरी बाजू घेते. पण तिला आता ह्या गोष्टीची काहीच फिकर नसते, कारण की दुष्यंत, थोरले सरकार आणि भक्ती हे तिघे पण तिच्याच बाजूने असतात. तिला फक्त एकच गोष्टीचं वाईट वाटत असतं की देवीचे दागिन्याची जी चोरी आहे ती तिच्यावरती ही अशी कशी काय येऊ शकते, कारण की सगळे गावकरी जे आहेत ते माझ्यावरती आजपर्यंत असा कुठलाच आळ न घेणारे आज अचानकच माझ्यावरती असा आळ घेत आहेत. इथे बाळजाबाईंची पण तिला भीती वाटत असते, कारण बाळजाबाईंनी पण पूर्ण गावासमोर सांगितलेलं असतं की जर कृष्णाने असं काही खरंच केलं असेल तर कृष्णाला मी माझ्या घराची सून ही मान्य करणार नाही. मी कृष्णाला माझ्या घराच्या बाहेर काढून टाकेल आणि मी माझ्या घरामध्ये तिला जरा पण नांदवणार नाही. इकडे दुष्यंत हा सगळं ऐकत असतो. दुष्यंतला तर काहीच फरक पडत नसतो, कारण दुष्यंतला या गोष्टीची मात्र खात्री असते की कृष्णा हीच या घराची सून राहणार आहे. आणि त्यासोबतच इथे जी कृष्णा असते आता तिला ह्या गोष्टीचं तर खात्री असते की काहीही करून मला स्वतःला निर्दोष सिद्ध करावंच लागेल, नाहीतर बाळजाबाई हे तर मुळात मला ह्या घरात ठेवणारच नाही की मी निर्दोष असतानासुद्धा, आणि त्यासोबतच गावकऱ्यांसमोर पण मी चुकीची ठरेल आणि ते मला होऊ द्यायचं नाही आहे. मला काहीही करून स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि त्यासोबतच गावकऱ्यांसोबत समोर पण मला हे दाखवून द्यायचं आहे की मी त्या मंदिराची चोरी जी आहे ती केलेली नाही आहे. इकडे तिची जी आई असते तिला तर असं वाटत असतं की
कृष्णा हीच गुन्हेगार निघावी, कारण कृष्णाला चांगलं नांदताना हे तिला खरंच बघायचं नसतं. इथे जी कृष्णा असते तिला आता ठोसपणे गावकऱ्यांसमोर ती सगळ्यांना सांगते की मला खरंच बाळजाबाई तुम्ही 24 तासाची वेळ द्या, त्या 24 तासाच्या वेळेमध्ये मी तुम्हाला खरंच हे सिद्ध करून दाखवेन की मी अजिबातच गुन्हेगार नाही आहे. आणि इथे दुष्यंत जो असतो तो पण म्हणतो की फक्त कृष्णा नाही, कृष्णासोबत मी पण सगळ्यांना हे सिद्ध करून दाखवेन की अजिबातच कृष्णा ही जी आहे ती गुन्हेगार नाही आहे. भक्तीला तर बरं वाटतं, तिला छान वाटतं, कारण दुष्यंत हा तिच्यासोबत उभा असतो. तिच्या प्रत्येक अडीनडीला उभा असणारा तिला एक साथीदार हा भेटलेला असतो. इथे बाळजाबाई असते ती गावकऱ्यांसमोर हे जाहीर करून टाकते की कृष्णाकडे 24 तास आहे आणि 24 तासांमध्ये ती आता सगळ्यांना सिद्ध करून दाखवणार आहे की कसे ती गुन्हेगार नाही येते. इथे दुष्यंत आणि त्यासोबतच कृष्णा हा दोघांनासुद्धा बरा वाटतं आणि गावकरीसुद्धा तेव्हा शांत होतात आणि त्यांना पण हा जो निर्णय असतो तो मान्य असतो. त्यासोबतच इकडे जी बाळजाबाई असते ती म्हणते की ठीक आहे चालेल, आता तुम्ही सगळे जाऊ शकता. आणि त्यासोबतच इकडे आजचा भाग जो आहे तो इकडे संपून जातो.